श्री मंगला मातेच्या चरणी दोन सिंह अर्पण. आदर्श महाविद्यालय Dhamangaon रेल्वे येथील सेवानिवृत्त संगणक विभाग प्रमुख प्राध्यापक सदानंद अनंतराव गोगटे यांनी त्यांच्या मातोश्री कैलासवासी मालती अनंतराव गोगटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री मंगलादेवी संस्थान मंगरूळ दस्तगीर येथे सहयोग राशी रुपये एक लक्ष एकवीस हजार रुपये आर्थिक सहकार्य देऊन दोन सिंह श्री मंगला मातेच्या दरबारात अर्पण केले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले चंद्रशेखरजी राठी बाबूजी यांच्या शुभहस्ते प्रमुख उपस्थित शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी सिंह पूजनाचा व श्री मंगलादेवीच्या मंदिरात महाआरतीचा कार्यक्रम सुसंपन्न झाला. त्या कार्यक्रमाकरता गावकरी मंडळी तसेच संस्थांचे विश्वस्त मंडळी व बहुसंख्य महिला मंडळी उपस्थित होत्या. गोगटे परिवाराच्या या भरघोस आर्थिक सहकार्याबद्दल श्री मंगलादेवी संस्थान विश्वस्त मंडळ ऋणी तथा आभारी आहे. गोगटे कुटुंबातील सर्व सदस्यांना भगवती श्री मंगला माता दीर्घ निरोगी निरामय उदंड आनंदी आयुष्य व आरोग्य प्रदान करो अशी श्री मंगलादेवीच्या चरणी विनम्र प्रार्थना. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मोहनजी देव यांनी केले व आभार प्रदर्शन वैभव पोतदार यांनी केले.
शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते है रम्यकपर्दिनि शैलसुते. ॐ हिनस्ति दैत्य तेजांसि स्वनेना पूर्यया जगत् सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो नः सुतानिव. रेणुका माता की जय, बोल भवानी की जय, मंगला माता की जय.
देवी सौभाग्यमारोग्यं देहि मे.
बाबूजी, एक बार पूजा को.